प्रायमरी सैनिक स्कूलच्या फी वाढीच्या विरोधात पालकांचा एल्गार. सैनिक स्कूलच्या नावाखाली पालकांची दिशाभूल करत प्रायमरी सैनिक स्कूलच्या प्रशासनाने तब्बल अडुसष्ट टक्के फी वाढ केली आहे. त्या फी वाढीच्या विरोधात शाळा व एस. टी प्रशासन किंडर गार्डन प्रायमरी स्कूल विरोधात पालक आक्रमक झाले असून अन्यायकारक फी वाढ कमी करण्यासाठी साताराच्या गटशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे यांच्याकडे समस्यांचा पाढा वाचला. शासनाच्या नियमानुसार जी काय आहे फी आहे ती ती फी करणे अपेक्षित असताना शाळा व्यवस्थापनाने तब्बल अडुसष्ट टक्के फी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे पालकांनी जोपर्यंत शाळा व्यवस्थापन फी वाढ कमी करत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार असल्याचे सांगत संबंधित प्रश्नावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अ, यावर्षी आम्हाला रिझल्टच्या दिवशीच कळलं आहे की फीमध्ये यावर्षी सिक्स्टी एट पर्सेंटची वाढ झालेली आहे आणि प्रायमरी सैनिक स्कूलमध्ये माझी मुलं आता दुसरीच्या वर्गात जाणार आहेत आणि माझे तिघं मुलं आहेत, तर आम्हाला ते तिघांची फी, त्यानंतर युनिफॉर्म्स पण चेंज झालेले आहेत, नवीन शैक्षणिक वर्षाचे पुस्तकं वगैरे सह हे करून आम्हाला हे खूप जास्त होणार आणि बाकीचे जे आपले रुटीनचे जे खर्च असतात ते धरून हे आम्हाला खूप जास्त होणार आहे. त्यामुळेच आम्ही बागवान सरांच्या सपोर्टसाठी आलो.
साधारण फी किती असावी तरी?
लास्ट इयरची लास्ट इयर सेकंड क्लासची नाईन्टीन हां नाईन्टीन थाउजंड समथिंग होती.
एकोणीस हजार आठशे वीस एकोणीस आठशे वीस
यावर्षी तीस हजार रुपये झालेली.
हे इंग्लिश माध्यम मडा मराठी का इंग्लिश इंग्लिश?
इंग्लिशमध्ये. Thank you.
माझं नाव अस्मिता मनोज गाडवे. माझ्या दोन मुली आहेत. एक अ, आत्ता सध्याच्याला एक ज्युनियरमध्ये ॲडमिशन झाले आणि एक फर्स्टला गेली आहे. तर आम्ही वीस हजार कमवणारे महिन्याचे, हे आम्ही आता सत्तर ऐंशी हजाराची आम्ही सोय करायला पाहिजे. तर ते आमच्यासारख्या नॉर्मल माणसांना ते काय जमणारच नाही आहे. म्हणजे आम्ही पोटाला चिमटा काढायचा आणि इथे आम्ही फी भरत बसायची. तर हे माझ्या मते सगळेच इथे मिडल क्लास असतील, कोण काही तर लय मोठे घरातले किंवा अशा मोठ्या घरातले नाही, आणि असले तरी त्यांना ते परवडणारं नाही असं मला तरी वाटतं.
साधारण तुम्ही अ, हे म्हणणं कोणाकडे मांडलेलं आहे काय?
काय?
आपले म्हणणं कोणाकडे मांडले काय?
आम्ही आता गटसंस्थेकडे आले होतो, तर आता त्यांनी डायरेक्ट आम्हाला म्हणले जावं पुण्याला. आता आम्ही बघू शक्य तेवढे आता तर जायचं, कारण हे प्रयत्न थांबले तर आमच्या पुढच्या पिढींना किंवा काही असू दे तर आम्हाला ते जमणारच नाही.
या शिक शैक्षणिक फीमध्ये क कमी नाही झाल्यास तुमचा पाऊल काय राहणार आहे?
हं?
शैक्षणिक फी कमी नाही झाल्यास तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
सर, पुढचे पाऊल बरेच काही असतात माणसांचे. जर आम्ही घ्यायचं म्हणलं तर आम्ही आत्ता सुद्धा बसू शकतो, पण आम्हाला नियमाने जायचे, आम्ही नियमानेच जाऊ.
हो, ठीक.
दोन्ही याचा आहे आणि विभागीय शुल्क आयुक्तांपर्यंत तर आम्ही पोहोचलो.
हा, दोन्ही असते. इथं क्षेत्र म्हटलंय, शहरी क्षेत्रासाठी पन्नास रुपये, म्हणजे ती शाळा ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रासाठी पन्नास रुपये.
हे बघण्याचे अधिकार कुणाकडे आहे? हे आपल्याकडेच आहे आणि आपल्या मार्फतच त्या सगळ्या चौकशा व्हावं आमची अशी विनंती आहे.
तुम्ही तुम्ही फीच्या संदर्भानं तक्रार करत असाल तर विभागीय शुल्क नियामक समितीकडे जावं लागेल.
फीच्या संदर्भात सुद्धा आहे.
आणि तुम्ही जर पालक.
माझ्याकडे बघू नका, तिकडे बघा.
नमस्कार, मी सादिक अली अमीर बागवान, प्रायमरी सैनिक स्कूल सातारा, पालक प्रतिनिधी. आज या ठिकाणी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नियमावलीचा शासनाने करून दिलेल्या नियम व नियमावलीचा भंग करत त्याला केराची टोपली दाखवत शाळा प्रशासनाने जो काही दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा फी वाढीचा निर्णय घेतलेला आहे तो अन्यायकारक आहे आणि तो अन्यायकारक असल्याकारणाने आम्ही शाळेतील सर्वच वर्गातील पालक या ठिकाणी गटशिक्षण अधिकारी यांना फी वाढी संदर्भात निवेदन देण्यासाठी आज इथे आम्ही जमलेलो आहोत. शासनाचा निर्णय किंवा नियमावली अशी सांगते की सहा महिन्यापूर्वी कुठल्याही फी शुल्क वाढ करत असताना सहा महिन्यापूर्वी पालक शिक्षक प्रतिनिधीच्या माध्यमातून आणि शासनाने घालून दिलेल्या जी आरच्या निर्देशाने ज्या पद्धतीने एक नि नोटीस काढावी लागते किंवा निविदा काढावी लागते त्याचा उल्लंघन करत ती निविदा त्या पद्धतीने न काढत पालक शिक्षक प्रतिनिधीच्या सभेमध्ये पंधरा टक्केच फी वाढ यावर्षी केली जाईल, म्हणजे सन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी केली जाईल अशा प्रकारचा ठराव त्याच्यामध्ये घेतला आणि तो ठराव पालक मेंबर प्रतिनिधी जे पालक शिक्षक प्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्या ठरावावरती सह्या केला सह्या केला. त्याच्यानंतर पुढे जी कार्यकारी समितीच्याकडे तो प्रस्ताव आला तो प्रस्ताव आला आला असताना त्याच्यामध्ये अचानक अडुसष्ट पंधरा टक्क्यावरून अडुसष्ट टक्के फी वाढ झाली आणि ती फी वाढ होत असताना कार्यकारी समितीमध्ये जे पालक प्रतिनिधी होते त्यांनी त्या फी वाढीला अत्यंत ताकदीने आणि शेवटपर्यंत तो फी वाढीसाठी विरोध केला. तरी पण प्रशासनाने शाळा प्रशासनाने त्याची दखल न घेता ही फी वाढ कायमस्वरूपी ठेवून तशाच पद्धतीने तुम्हाला ती भरावी लागेल, ज्यांना भरणं गरजेचं आहे त्यांनी ती भरा, अन्यथा आपले ॲडमिशन्स या संस्थेतून काढून घेतले तरी चालतील, अशा पद्धतीची वल्गना शाळा प्रशासनाने पालकांसाठी केलेल्याचे आमच्या समोर निदर्शनास आले. ही बाब अतिशय गंभीर असून शासनाने घालून दिलेल्या नियमावलीसाठी म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण घेण्याचा हव्या त्या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण घेण्याचा जो अधिकार आहे, जो मूलभूत अधिकार आहे, त्या मूलभूत अधिकाराचं हनन या ठिकाणी होत असताना दिसून या ठिकाणी आलेलं आहे. अशा या बेजबाबदार वर्तन करणाऱ्या शाळेच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत.
आम्ही आज गटशिक्षण अधिकाऱ्यांना हे निवेदन दिलेलं आहे. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी येत्या दोन आठवड्यात जर योग्य तो निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून अतिशय तीव्र पद्धतीने आंदोलन करू, याचा इशारा आम्ही शाळा प्रशासन आणि शिक्षण अधिकारी, संबंधित शिक्षणासंदर्भातले, प्राथमिक शिक्षणासंदर्भातले जे कोणी अधिकारी असतील त्यांनी याची नोंद घ्यावी, हीच या माध्यमातून मी आज त्यांना विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंदोलनाची दिशा काय असेल तरी?
आंदोलन साहेब, रस्त्यावर उतरून आम्ही उपोषणाला बसू, रस्ता रोको करू. तसं आमच्या ज्या कमिटीमध्ये जे काय आमच्या पालकांच्या संदर्भ च्या ह्याच्यामध्ये आम्ही जो काही निर्णय घेऊ त्याच्यामध्ये जे काही आम्ही ठरवू त्या पद्धतीने आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू आणि सर्व प्रतिनिधी, सर्व जे प्रि प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्यांना आम्ही ते तशा पद्धतीचं निवेदन देऊ.
ओके.